सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. चला तर मैत्रिणींनो, जाऊया किचनमध्ये. आज रात्रीचा जेवणाचा बेत अगदी साधा आणि सोपा होता. फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये स्वयंपाक बनवला. तर कढईमध्ये थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणे आणि अर्धा चमचा जिरं छान असं लालसर होईपर्यंत परतून घेतलं. हे जेवढं तुम्ही असं छान परतून घ्याल तेवढी भाजीला चव ही छान येते. गॅस बंद केला आणि हे सर्व थंड करून घेऊया. इकडे दुसरीकडे कांदा, कढीपत्ता आणि कोथिंबीर ही धुवून स्वच्छ चिरून घेतली. तर शेंगदाणे आणि हिरवी मिरची, लसूण ते सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक असं याचं कढईमध्ये एक मोठी पळी तेल घालायचं. तर मैत्रिणींनो, तुम्ही पाहत असाल माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये भाजीमध्ये मी तेल अगदी कमी वापरते, कारण की माझ्या घरामध्ये सर्वांनाच जास्त तेलाच्या भाज्या नाही आवडत. तर तेल गरम झालं की मोहरी जिरं घातलं, बारीक कट केलेला कांदा, कढीपत्ता घालून लालसर होईपर्यंत सर्व परतून घेऊया. व्हिडिओ पाहत असाल तर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुमचा एक सपोर्ट हा खूप मोलाचा असेल. हळद घातली, थोडीशी कोथिंबीर घातली, थोडेसे अगदी मोड आलेली मटकी होती आणि त्यामध्ये तेवढेच भिजवलेले मूग घातले आणि यामध्ये घालून हे छान असं परतून घेऊया.
तर फ्रेंड्स, रात्रीच्या जेवणामध्ये आपण जेवढा साधा असा हलका आहार घेऊ तेवढंच आपल्या शरीरासाठी खूप छान असतं. तर जास्त असं काही मसाले किंवा खूप असा तामझाम न करता अगदी साध्या पद्धतीने रात्रीचा जेवणाचा बेत हा बनवायला हवा. तर हे छान असं परतून झालं की वाटण करून घेतलं होतं ते यामध्ये घालायचं आणि आवश्यकतेनुसार पाणी घातलं. तुम्हाला हवे त्या कन्सिस्टन्सीमध्ये जास्त सैलसर किंवा थोडंसं दाटसर ठेवायचं असेल तर तुम्ही ते ठेवू शकता. तर इथं मी असं ही भाजी थोडीशी सैलसरच बनवणार आहे. खूप छान चव येते. चवीप्रमाणे मीठ घातलं आणि गॅस एकदम स्लो करून पाच ते मिनटं भाजी छान अशी शिजवून घेतली. दुसरीकडे गरम गरम ज्वारीची भाकरीही बनवून घेतली. तर ज्वारीची भाकरी, काकडी, टोमॅटो, लिंबू आणि मीठ सर्व असं ताटामध्ये एका ठेवलं तर किती सुंदर दिसतं. तर आता प्लेटमध्ये गरम गरम भाजी घेऊया. तर रात्रीच्या जेवणाचा असा बेत असला तर अगदी मस्त जेवण होतं आणि तेही साधं आणि सिंपल. तर आजचा माझा हा रात्रीच्या जेवणाचा बेत आवडला असेल तर सपोर्ट करा. धन्यवाद.